महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
आज कृषी दिनानिमित्तानं शेतकऱ्यांना रस्त्यावर या ठिकाणी उतरावं लागतंय. कृषी दिन एका बाजूला आपण साजरा करतोय, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्याची भूमिका आजच्या दिवशी या ठिकाणी असते आणि त्याच दिवशी या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दुर्दैवानं आज शेतकऱ्यांना आपली जमीन वाचवायसाठी, आपली शेती वाचवायसाठी रस्त्यावर यायला लागतं, याच्यासारखं दुर्दैव कुठला नाही. आणि म्हणून गरज नसलेला शक्तीपीठ महामार्ग शासनानं रद्द करावा अशी आमची मागणी आहे. वारंवार आम्ही सांगतोय की या रस्त्याची गरज नाही आहे. आता तर कॅबिनेट नोटची माहिती सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेपुढे त्या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून पुन्हा एकदा सरकारला आमची विनंती आहे की हा महामार्ग रद्द करावा. आजचं आंदोलन शांततेनं होऊ द्यावं, कारण की शेतकऱ्याच्या भावना आहेत. नोटीस देऊन तुम्ही काय करणार आहात? एक दिवसाची नोटीस द्याल, परंतु कायमस्वरूपी जे आमच्या जमिनी तुम्ही काढून घेणार आहात त्याच्याबद्दल या ठिकाणी तुम्ही काय बोलणार आहात का नाही? आणि म्हणून आजचं आंदोलन हे 12 जिल्ह्यामध्ये हजारो शेतकरी आज रस्त्यावर आपल्याला 11 वाजता उतरलेले दिसतील.
परंतु शासनाला सुद्धा वारंवार ते हेच म्हणतायत की ज्या ठिकाणी विरोध होणार असेल त्या ठिकाणी आम्ही रस्ता देणार नाही, जिथपर्यंत आम्हाला शेतकऱ्यांनी परवानगी दिली तिथपर्यंतच आम्ही हा रस्ता करू.
नाही, मग अट्टहास कशासाठी? ज्यावेळी तुम्ही कनेक्टिव्हिटीचा विषय करता, नागपूर टू गोवा अशा पद्धतीची कनेक्टिव्हिटी तुम्ही सांगता, शक्तीपीठांची कनेक्टिव्हिटी सांगता, मग टप्प्याटप्प्यानं रस्ते करण्याला अर्थ काय असणार? याचा अर्थ की जिथं विरोध तोडून काढता येतोय, मोडून काढता येतोय, तिथं रस्ता करायचा आणि हळूहळू तो पुढचा विरोध मोडून काढायचा, हे एक षडयंत्र आहे. आणि म्हणून 12 जिल्ह्यातल्या लोकांचा विरोध आहे, त्यामुळे टप्प्याटप्प्यानं असू दे किंवा जिथं विरोध नाही असं म्हणतात ते चुकीचं आहे. शेतकऱ्यांचा प्रखर विरोध या प्रोजेक्टला निश्चितपणे त्या ठिकाणी.
काल काँग्रेसची महत्वपूर्ण बैठक दिल्लीला पार पडली आहे. त्या बैठकीमध्ये काय नेमकं ठरवण्यात आलेलं आहे? यादी आलेली आहे आमच्याकडे, जे बदल झालेले आहेत त्या संदर्भातले, परंतु मुंबई महानगरपालिका किंवा राज्याची एकूण काँग्रेसची जी परिस्थिती आहे या संदर्भामध्ये काय महत्वपूर्ण निर्णय घेतले?
याला जोडून कुठेतरी स्वबळाचा नारा दिला जातोय, कारण राज ठाकरेंच्या संदर्भात जर का भूमिका पाहिजे त्यांनी दलांची, तर ते म्हणतात की आमचा कुठेतरी विरोध आहे राज ठाकरेंच्या उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय
नाही, महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरं जावं ही काँग्रेस पक्षाची निश्चितपणे भूमिका आहे. जिथं शक्य होईल तिथं आघाडी केली पाहिजे, तो स्थानिक पातळीवर निर्णय वरिष्ठांनी त्या ठिकाणी मागच्या वेळी देखील सांगितले. आणि म्हणून आम्ही वरिष्ठांना विनंती केली आहे की एक 3 लोकांची कमिटी करून महाविकास आघाडीच्या संदर्भातली चर्चा ही दोन्ही पक्षांच्या बरोबर करावी आणि मग त्या चर्चेदरम्यान जे मुद्दे येतील त्या मुद्द्यांचं निरसन त्या त्या ठिकाणी होईल. स्वबळावर लढावी, महाविकास आघाडी म्हणून लढावी याचा निर्णय स्थानिक पातळीवर या ठिकाणी होणं अपेक्षित आहे, परंतु आमचा प्रयत्न राहील की महाविकास आघाडी म्हणूनच या निवडणुकीला सामोरं जावं.
मनसेला सोबत घेतले तर काँग्रेसची अडचण होऊ शकते.
आज त्याच्यावर चर्चा नाही, कारण की पहिला नॅचरल अलायन्स जो आमचा महाविकास आघाडीचा आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर आदरणीय जयंत पाटील साहेब राष्ट्रवादी बरोबर त्या ठिकाणी पहिलं आम्ही तीन लोक तरी पहिलं बसलो पाहिजे आणि ते बसल्यानंतर मग कुणाला बरोबर घ्यायचं, कोण कुणाचे प्रस्ताव काय आहेत यावर विस्तारानं भविष्यकाळात चर्चा होईल.
5 तारखेला जो जल्लोष मेळावा होणार आहे त्यावर काँग्रेसची नेमकी भूमिका काय? कारण सुरुवातीला काँग्रेसनं ही भाषा सूत्राला विरोध केलेला होता. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तर एकत्रित जल्लोष मेळावा करतातच आहे, परंतु त्याला शरद पवार सुद्धा उपस्थित राहणार आहे अशी माहिती मिळते आहे. काँग्रेसच्या जल्लोष मेळाव्यात सहभागी होईल?
नाही, मी याबाबत अधिकृतरित्या प्रदेशाध्यक्ष त्याबद्दल भूमिका जाहीर करतील, मी जाहीर करणं संयुक्तिक नाही. परंतु शेवटी हा मुद्दा महाराष्ट्राच्या हिताचा होता, मराठी माणसाच्या हिताचा होता, आमची अस्मिता या भाषेबद्दलची होती, म्हणून 5 तारखेच्या मोर्चात सहभागी होण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतला होता. आज या निर्णय सरकारनं मागे घेतलाय, परंतु कमिटीचा हर्डल त्या ठिकाणी ठेवलेला आणि म्हणून या संदर्भातली भूमिका प्रदेशाध्यक्ष जाहीर करतात.